हा नमस्कार, आपण आता कोयना धरण या परिसरात आहोत आणि प्रत्यक्ष हा भाग पाहतोय. या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत ते धरण पाहण्यासाठी आलेले आहेत आणि इकडं कोयना डॅम हे एकूण 6 वक्र दरवाजे आहेत. बघा बरं, मोजा पोरांनो किती आहे ती. आणि सगळ्यात मोठं असं धरण म्हणून या धरणाची गणना केली जाते. 107 TMC पाणीसाठा या धरणामध्ये आहे. तारळी धरणामध्ये फक्त 6 ते 7 TMC पाणी असून या धरणात मात्र 107 TMC एवढं मोठा पाणीसाठा असून वीज निर्मिती प्रकल्प या ठिकाणी हा करण्यात आलेला आहे. आणि शेतीसाठी पाणी, ही नदी आहे ती महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावणारी ही नदी आपणाला दिसत आहे. आणि या नदीच्या याच्यावरती भरपूर असं शेतीसाठी पाणी, परत कशासाठी पाणी लागतं, पिण्यासाठी, दुष्काळी भागाला या ठिकाणी पाणी घेऊन इथून नदीतून जात असतं. परंतु उरलेलं जे पाणी आहे ते 107 ते 8 TMC पाणी साठ्यापैकी या ठिकाणी हे जे पाणी आहे ते हे पाणी आहे ते वीज निर्मिती करण्यासाठी जनित्रावरती आता इथं त्यातला इथं जे वीजगृह आहे त्या वीजगृहाच्या तिथंसुद्धा पायथ्यालासुद्धा वीज बनवली जाते. आता काही दिवसापूर्वीच पाण्याचे वक्र दरवाजे वर उंच करून किंवा पाणी सोडून इथं जे दुष्काळी भाग आहे सांगलीपर्यंत पाणी इथलं पाक पुढंपर्यंत जात असतं आणि कृष्णा नदीलाही जाऊन कोयना नदी मिळत असते. तर असं हे धरण क्षेत्र आपण पाहू शकतो. अत्यंत सुंदर असा हा प्रकल्प असून या कोयना वसाहत 11 डिसेंबर म्हणजे कालच 11 डिसेंबर झाला आणि त्या कालच्या 11 डिसेंबरच्या त्यावेळेला 11 डिसेंबर 1967ला भूकंप झाला. त्याच्यामध्ये हजारो माणसं मृत्युमुखी पावली आणि कोयना भूकंप झालेला होता. त्याच्याही अगोदर या धरणाचं काम झालं, परंतु एवढ्या मोठ्या भूकंपात 6.5-7 ती रेक्टर स्केल इतका भूकंप झाला तरी इथल्या या धरणाला काही झालं नाही. परंतु रबर कॉन्क्रीट एक संरक्षक अशी भिंत त्याला बांधलेली आहे. ती सपोर्टचे जे पिलर आहेत समोरचे, ते पिलर आहेत ते जर्मन टेक्नॉलॉजी आहे. लक्षात येते का तुमच्या?
हो हो.
आणि मग या ठिकाणी हे जे जर्मन टेक्नॉलॉजीचं रबर कॉन्क्रीट, काय नाव आहे? रबर कॉन्क्रीट, रबर कॉन्क्रीट वापरून या धरणाची भिंत, हे समोरचं जे पांढरं आहे तिथून खाली लिफ्ट जाते आणि त्या लिफ्टमधून खाली 160 फूट खाली खाली लिफ्ट जमिनीच्या खाली लेवलच्या खाली 160 ते 180 फूट खाली पायात असं जे पाणी साठतं, त्या पाणी साठ्यातल्या जो भाग आहे तो आपल्याला तिथं पाहता येतो. आणि खूप सुंदर असं हे धरण असून या धरणाचा परिसर आपण या वरच्या बाजूला नेहरू उद्यान आहे आणि पुढं वीजगृह प्रकल्प आहे, परंतु परवानगीशिवाय इथं सोडत नाहीत. परंतु आपण या पॉईंटवरून आपण हे धरणाची भिंत आपण पाहतोय. तर खूप छानपैकी हे धरण आपण इकडं अनुभव घेत आहोत आणि सुंदर असा हा प्रकल्प आहे. ओके.
ओके.
तुम्हाला समजलं का हे धरण?
हो.
हे बघा, पायथ्याला हा एक रोड जातो धरणाच्या पायथ्याकडं.
डायरेक्ट पायथ्याला जातो सर.
दिसलं तुम्हाला?
हो.
हां, ओके. कधी पाहिलं होतं का तुम्ही एवढ्या जवळून?
नव्हतं.
हां, बघा, कोयना डॅम. काय नाव आहे याला?
कोयना डॅम.
कोयना धरण.
कोयना धरण.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी.
ओके.
ओके.
धन्यवाद.